केसांची असामान्य वाढ तुम्ही पाहिली असेल, पण तुम्ही कधी कोणाच्या जिभेवर केस पाहिले आहेत का? या महिलेने कोणत्या गोळ्याचा अतिवापर केलेला आहे ते बघा आणि तिला चांगलंच महागात पडलेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ब्रिटिश मेडिकल जर्नल केस रिपोर्टच्या रिपोर्टनुसार महिलेचे वय 60 वर्ष आहे. महिलेला रेक्टल कॅन्सर आणि लिव्हर मेटॉसिस कॅन्सर आहे. 14 महिन्यांपूर्वी जपानमध्ये महिलेच्या कर्करोगावर उपचार सुरू झाले. कॅन्सरच्या उपचारात केमोथेरपीही सुरू झाली. केमोथेरपीचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी महिला मिनोसायक्लिन अँटीबायोटिक्स घेत होती. मिनोसायक्लिन अँटीबायोटिक्स या गोळीच्या मदतीने ही महिला त्वचेच्या जखमा टाळण्यासाठी दररोज 100 मिलीग्रॅम गोळी घेत असे. त्यानंतर काही दिवसातच महिलेचा चेहरा राखाडी होऊ लागला. महिलेची जीभ काळी पडू लागली. खूप जास्त प्रमाणात या महिलेच्या चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागले आणि जिभेवर केसही येऊ लागले. डॉक्टरांनी सांगितले की 6 आठवड्यांच्या उपचारादरम्यान महिलेच्या चेहऱ्यावरील लालसरपणा कमी होऊ लागला आणि जिभेवरील केसही सुधारले. तर गरज नसेल तर गोळ्या किंवा अँटीबायोटिक्सचा वापर तुम्ही कधीही करू नका, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.